अनिकेत खेडकर 61 किलो.
57 किलो.
दोन पुकार झालेत अनिकेत खेडकरला. पुढचे तयार राहा. रोहन उंदरी पुणे जिल्हा लालपट्टी, पंकज पवार निळीपट्टी आणि अनिकेत खेडकर तिसरा अंतिम पुकार गैरहजर.
महेश सलगर पिंपरी चिंचवड.
प्रमोद सुरवशी नगर विजयी करा.
अजय पवार सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, अतुल चेचर निळ्या पट्टीमध्ये.
चला रोहन उंदरे शबास. पंकज पवार
परत भारंदाज, सुंदर भारंदाज.
4 या गटातल्या प्रत्येक गटाच्या 8 आहेत.
परत 8 आणि परत 10.
आता 61, 70, 74, 92 ओपन सगळ्या 8 8, त्यानंतर 4 4 असे राऊंड होणारच आहे सगळे.
टेक्निकल सुपॅरिटी अक्षय ढेरे विजयी. अजय पवार सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये या आणि अतुल चेचर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
चला
21-25.
प्रमोद साळवी फुरसुंगी
धवलसिंह चव्हाण धाराशिव तांबडी पट्टी
आणि मोफत पाण्याची व्यवस्था फुरसुंगीच्या मैदानाला, कारण तुफान गर्दी असते आणि दरवर्षी करतात पुण्याचं काम,
आणि ओंकार निगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सोमेश्वर गोरड सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, तुकाराम कोळेकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
अन्नदान, पाणी वाटप. ओ धोबी.